नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay आणि अस्मित हे गच्चीवर असतात. तर अस्मित खूप घाबरलेला असतो. तेव्हा तो Akshay ला Akshay Akshay असे करत असतो. तर Akshay खूप चिडतो आणि Akshay म्हणतो की अरे काय रे, मगासपासून तू बारा वेळा मला हाक मारली, तुला नेमकं काय म्हणायचं ते तरी सांग स्पष्टपणे. तेव्हा अस्मित म्हणतो की Akshay अरे मला खरंच खूप भीती वाटते, अगदी घाबरल्यासारखं होतं. तर Akshay म्हणतो की अरे तू पाणी पी, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा अस्मित ढसढसा पाणी पितो आणि पाणी पिऊन तो Akshay ला म्हणतो की अरे तू आहे ना, हे बघ ना, साखरपुडा सुद्धा झाला, हळद सुद्धा झाली, संगीताचा कार्यक्रम सुद्धा झाला, केळवण झालं, मेहंदी सुद्धा झाली, पण मी हात जोडतो, माझे लग्न काही लावू नकोस. तेव्हा Akshay म्हणतो की अरे वेडा आहेस का तू, मी कसं तुझं Rama बरोबर लग्न लावेल. अस्मित ही वेळ पॅनिक होण्याची नाही, तर शांत राहून डो विचार करण्याची वेळ आहे. तू सुद्धा शांत राहा आणि मला सुद्धा शांत राहा, फक्त उद्याचा दिवस उजाडून दे आणि सर्व काही व्यवस्थित होऊन दे. तेव्हा अस्मित म्हणतो की हो हो तसेच होऊन दे रे बाबा. अस्मित विचारतो की अरे Akshay, रेवा विरोधी जे काही पुरावे तुला हवे होते त्याचे काय झाले? तर Akshay म्हणतो की अरे अजून शोध सुरूच आहे, पुरावे अजून काही मिळत नाही. तेव्हा अस्मित म्हणतो की अरे मग त्या इन्स्पेक्टरला तू फोन लाव. अस्मित म्हणतो की अरे मग फोन लाव ना. तर Akshay म्हणतो की आत्ता. तेव्हा अस्मित म्हणतो की काय हरकत आहे, लगेच लाव. तर Akshay लगेच इन्स्पेक्टर साहेबांना फोन करतो आणि विचारतो की काय झाले ते. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो आला, आणि जे काही टूथपिक आहे तिचा सुद्धा डी एन ए हा शशिकांत मुकादम यांची मॅच झाला. तर Akshay म्हणतो की म्हणजे आपण तसे म्हणू शकतो की तो सुद्धा म्हणजे शशिकांत मुकादम सुद्धा तेथे खुनाच्या ठिकाणी होते. तर तर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आत्ता तर आपण तसे नाही म्हणू शकत. आणि त्या पेढ्यांच्या बॉक्सवर मात्र खूप जणांच्या हाताचे ठसे आहेत, जसे की दुकानात काम करणारे जे काही कामगार असतात, पेढे आणण्यासाठी गेलेला माणूस आणि असे खूप काही जण असतात आणि तो जळलेला कागद यावरून सुद्धा काही सिद्ध होत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हो हे सर्व तर झाले, पण जनरल मी तुम्हाला असे विचारतो की या सर्वासाठी वेळ किती लागेल, म्हणजे निदान तुमच्या हातात आता जे काही पुरावे आहे तर तुम्ही रेवाला तर अरेस्ट करू शकतात ना? तर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो हो नक्कीच, पण त्यासाठी तुम्हाला अगोदर तिच्या विरोधात तक्रार करावी लागेल. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, ती तर मी करतोच, परंतु आरती वहिनींच्या. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाही, त्यावरून जर मला कठीणच वाटते, त्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग असे पुरावे लागतील. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मी अजून काही मिळतं की काही ते शोधतो, घरामध्ये काही जर मिळाले असेल, आणि फोन ठेवतो. त्यानंतर अस्मित विचारतो अरे काय म्हणाले इन्स्पेक्टर साहेब? तेव्हा Akshay सांगू लागतो की अरे आपण जे शशिकांत मुकादम यांचं डीएनए टेस्टसाठी दिलेलं जे काही आणि जी टूथपिक आहे या दोन्हींचा डीएनए मॅच झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ ते खुनाच्या ठिकाणी होते, तेव्हा आता ते नाही सुटू शकत. तर अस्मित म्हणतो की म्हणजे आता बाबा?
तर तो माणूस आता अडकणार म्हणजे अडकणारच. तर लगेच अस्मित विचारतो की रेवाबद्दल इन्स्पेक्टर साहेब काय म्हणाले? तिच्या विरोधी तर आपल्याला आणखीन पुरावे गोळा करावे लागणार आहे. ती इतकी धूर्त आणि चालाक बाई आहे, कारण आणि पोलिसांच्या हातामध्ये आतापर्यंत जो काही डेटा सापडलेला आहे ते फक्त तिला अरेस्ट करू शकतील आणि ती बाई तर अशी आहे इतकी धूर्त आणि चालाक, अरेस्ट केल्यानंतर ती काही स्टोरी फिरवेल आणि नवीन शब्द वापरेल. ती असे सुद्धा पोलिसांना सांगू शकते की Akshay च गच्चीमध्ये मला त्रास देत होता, माझ्यावर जबरदस्ती करण्याचा त्याने प्रयत्न केला आणि रिॲक्शन म्हणून मी त्याला धक्का दिला आणि म्हणून तो तिकडे जाऊन पडला, असे वाटेल तसे आरोप ती करू शकते, असे वाटेल ते खोटं सांगून ती केस फिरू शकते. तर आसिफ म्हणतो की अरे बापरे, आणि rama सुद्धा ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि हे बोलणं ऐकल्यानंतर तिला सुद्धा खूप राग येतो, कारण रेवा कोणत्याही थराला जाऊ शकते हे तर तिला माहितीच असते. त्यानंतर इकडे मयुरी आणि अभिचा जो काही प्लॅन सुरू असतं तर मयुरी अभिला विचारते की तू शुअर आहेस का, अजून काही आपल्याला प्लॅन करायचा का? तेव्हा अभि म्हणतो की नाही ताई, माझ्याकडे फक्त तोच प्लॅन आहे, अजून कोणताही प्लॅन रेडी नाही. हे सुद्धा मी केलं नसतं कारण रेवाने मला, परंतु अभि पण पुन्हा बोलायचं बंद होतो आणि असो रेवाने जे काही केले त्यासाठी मला हे जे, जे काही मी करतो तेच योग्य वाटते आणि ते मी करणार सुद्धा आहे आणि तू माझी या सर्वात मदत करते त्याबद्दल thank you सुद्धा. तेव्हा मयुरी म्हणते की अरे अभि, त्यात thank you कसले, घरातील तर सर्वांनी मला व्हिलन ठरवलेले आहे, हा तर एक मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांनी कधीही माझ्या मनाचा विचार केला नाही, माझ्या बाबतीत सर्वजण कायमच स्वार्थी वागले, त्यामुळे मी तुझं दुःख समजू शकते. तेव्हा अभि म्हणतो की आपल्या घरात लिस्ट करायची म्हणले तर एक डायरी कमी पडेल, परंतु असो उद्याचा दिवस मात्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण लग्न लागण्या अगोदर आपल्याला हे काम करायचे. तेव्हा मयुरी म्हणते की नक्की होईल, मी आहे ना तुझ्या बरोबर. तेव्हा अभिचा प्लॅन तर ठरलेला असतो. त्यानंतर आजी इकडे आपल्या रूममध्ये असते, डोक्याला हात लावून बसलेली असते. तेव्हा रेवा तेथे येते आणि आजीला हाय करते. आजी रेवाला बघून खुश होते आणि अगं बघूयात तुझी मेहंदी किती रंगली ते. रेवाची मेहंदी मात्र आता पुसलेली असते, काय दाखवणार असते म्हणून हात लपवते. तेव्हा रडत असा म्हणजे रडल्यासारखा चेहरा करून हात पुढे करते. आजी विचारते की अगं तू तर Akshay चं नाव हातावर लिहिलं होतं ते कुठे? तेव्हा रेवा दुसरा हात पुढे करते. तर आजी म्हणते की रेवा अगं काय हे सर्व मेहंदी अशी पुसली सुद्धा, विस्कटली सुद्धा, कसे हे सर्व? तेव्हा रेवा खोटं बोलते की आई आजी अहो सॉरी, खरंच त्या मेहंदीला माझा हात लागला आणि ही सर्व मेहंदी पुसली. तेव्हा आजी म्हणते की अरे देवा, अगदी सीमाच्या पावलावर पाऊल ठेवून हे सर्व चालले, सगळ्या बाबतीत वेंधळेपणा आणि उद्यावर आता लग्न आले, काय ग तुला किती समजावले तरी सुद्धा तू अगदी सीमासारखंच वागते. रेवा आईआजीला सॉरी म्हणत असते, परंतु आईआजी रेवावर रागवते, आणखीन काही उद्योग करून आणखीन ठेवू नकोस. रेवा म्हणते की नाही आईआजी नाही करणार, तुम्ही झोपा, मी सुद्धा जाऊन झोपते. तर आजी म्हणते की नाही कुठेही जाऊ नकोस, आज येथे झोप. रेवा म्हणते की आई आजी पण, तर आजी म्हणते की पण बिन काहीच नाही, आज तू येथे म्हणजे येथे झोपायचे. उद्या सकाळपर्यंत जर काही ड्रामा केला तर गाठ मात्र माझ्याशी आहे. म्हणून आजी खूप रागावते आणि रेवाला शेवटी तेथेच झोपायला सांगते. अगं रेवा, आत्ता खूप सावधगिरी आपल्याला बाळगावी लागेल, कारण हे लग्न मोडण्यासाठी कोणतंही छोटंसं कारण पुष्कळ होऊ शकतं. एकदा जर हे लग्न मोडलं तर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे हे चोवीस तास इतके महत्त्वाचे आहे की आपण अगदी शांत राहून हे सर्व करायचे. त्यामुळे तू येथे झोप मुकाट्याने. तर रेवा म्हणते की ठीक आहे आजी, आणि ती आजीच्या रूममध्ये झोपते. त्यानंतर Rama ही किचनमध्ये झोपलेली असते आणि Akshay धावतच येतो आणि रमाला उठवतो. Rama म्हणते की काय आता? तेव्हा Akshay म्हणतो की उठ लवकर चल. तर Rama विचारते की इतक्या रात्री कुठे जायचे? Akshay म्हणतो की मी तुला चल म्हणतो ना, उठ अगोदर. तेव्हा Akshay आणि Rama ही बाहेर येतात. तर Rama विचारते की आहो कुठे चाललो आपण, आपल्याला बघेन कोणीतरी नाक आणखीन प्रॉब्लेम होईल. तेव्हा Akshay म्हणतो की नाही तिकडे चल, मी तुला सर्व काही व्यवस्थित सांगतो. आणि त्याच वेळेस रेवा मात्र ही गच्चीवर एऱ्याझाऱ्या मारत असते म्हणजे घरावर. तेव्हा Rama आणि Akshay ची जी काही सावली तेथे पडते तर रेवाचे लक्ष जाते. रेवा विचार करते की ह्या सावल्या कोणाच्या आहेत, पुन्हा चोर तर आले नसतील ना, इतक्या रात्रीचं बाहेर कोण फिरतंय, नक्की Rama आणि Akshay असतील का, असा तिला डाऊट येतो. तेव्हा Rama विचारते की अहो काय झालं? तर Akshay म्हणतो की अगं ऐकून घे, तुला माहिती आहे का पाटील साहेबांचा आता फोन आला होता. Rama म्हणते की हो मी सर्व ऐकले, मला माहिती आहे. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणजे तुला सर्व कळले? तर Rama म्हणते की हो. आणि तोच लगेच रेवा ही गच्चीवरून तरतरा खाली येते. Akshay रमाला म्हणत असतो की कुठल्याही परिस्थितीत हे युद्ध आपल्याला जिंकायचं आणि त्या रेवाला मोठ्यातली मोठी शिक्षा व्हायला हवी. तेव्हा Rama म्हणते की तुम्ही काळजी करू नका, हे सर्व काही अगदी व्यवस्थित होईल, त्या रेवाला शिक्षा तर होईल आणि आपण सुद्धा व्यवस्थितच सर्व काही करूयात. आणि तर जर तिने केले नाही तर मी तिच्याकडून हे सर्व करून घेईल. तेव्हा Akshay विचारतो की हे कसं? Rama म्हणते की तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल, मी सर्व करते मॅनेज, तुमचा माझ्यावर विश्वास तर आहे ना? तेव्हा Akshay म्हणतो की हो अगं तुझ्यावर विश्वास तर आहे, पण नक्की तू काय करणार आहे ते तरी सांग ना. तेव्हा मी सुद्धा सावध राहीन ग. आणि तेवढ्यात रमाचे लक्ष रेवाकडे जाते, कारण रेवा ही दरवाजा उघडून बाहेर येते. तेव्हा Rama आणि Akshay लगेच बाजूला पुन्हा जाऊन लपतात आणि Rama म्हणते की रेवा रेवा. तेव्हा लगेच रेवा बाहेर येते आणि Rama आणि Akshay चोरून तिला बघत असतात. तेव्हा Rama विचारते की अहो इतक्या रात्री ही काय करते बाहेर? Akshay म्हणतो की मला माहिती नाही. आणि तेवढ्यात रमाचा पाय हा Akshay च्या पायावर पडतो आणि Akshay जोरात ओरडणार तोच लगेच Rama त्याचं तोंड दाबते आणि अहो ओरडू नका ती ऐकेल. तेव्हा Akshay खुणावून सांगत असतो की अगं पाय पाय.
तेव्हा रमाचे लक्ष जाते आणि ती परत पाय बाजूला काढते आणि सॉरी सॉरी करते. Rama म्हणते की अहो चुकून पडला, मी तिच्याकडे लक्ष देत होते, माझ्या इकडे लक्ष नव्हते, अहो जास्त दुखते का? तेव्हा Akshay म्हणतो की नाही नाही. तर रेवा ही इकडे तिकडे शोधत येते, येथे तर नक्की कोणी दिसत नाही, मग मी सावली कुणाची बघितली होती असा विचार करत करत ती शोधत पुढे येते आणि तेवढ्यात अक्षयच्या त्या शर्टवर एक किडूक येऊन बसते आणि Akshay घाबरतो, जोरात Rama Rama असे करतो. Rama विचारते की अहो काय झाले? तेव्हा Akshay खुणावून दाखवतो तर Rama लगेच त्याला बाजूला फेकून देते. तेव्हा रेवा ही चोर पावलांनी येतच असते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं ते किडूक माझ्याकडे बघते. तर लगेच Rama म्हणते की काय हो, डोळे सुद्धा आहेत का त्याला? म्हणून Rama आणि अक्षयची कुजबूज सुरू असते आणि तेवढ्यात मात्र रेवाचं लक्ष जाते. रेवाला थोडंसं कानावर पडतं. रेवा म्हणते की नक्की कोणीतरी तिकडे आहे का, कुजबूज का करते, नक्की आवाज तर येतोच. आणि तेवढ्यात रेवाच्या मागून कोणीतरी येतं आणि तिला तोंड दाबून घेऊन जातं, म्हणजे नक्की अभिच असतो आणि अभिनेच रेवाला किडनॅप करून ठेवण्याचे ठरवलेले असते. त्यानंतर Rama म्हणते की अहो तिकडे बघा कोणीच नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं कशी आहेस, पायावर पाय देतं का कोणी? Rama म्हणते की अहो मी म्हटले ना, कारण इकडे जागा नव्हती अहो लपण्यासाठी, आपण इथे इतक्या छोट्याशा जागेत लपलो होतो. तेव्हा मात्र रेवाला इकडे एका रूममध्ये बांधून ठेवलेले असते. तिच्या डोळ्यावर पट्टी असते आणि तोंडावर काळी पट्टी लावलेली असते. रेवा जोरजोरात ओरडत असते की सोडा मला, म्हणजे तिला बोलता सुद्धा येत नसते, फक्त किंचाळत असते. आणि तेवढ्यात तेथे मयूरी येते. मयुरी तिच्या तोंडा डोळ्यावरची पट्टी काढते आणि ओरडू नकोस असे म्हणते. तर समोरून जेव्हा बघते तर अभि येतो. अभि रेवाजवळ येतो आणि रेवाला म्हणतो की सॉरी रेवा, माझा नाईलाज आहे म्हणून मला असे वागावे लागले. तेव्हा अभि हा तिला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो म्हणजे तर मयुरी म्हणते की अभि तिला सोडू नको, तिला असेच राहून दे. रेवाची मात्र अगदी तगमग सुरू असते की अभि मला सोड, माझ्या तोंडावरची पट्टी काढ म्हणून. तेव्हा अभि म्हणतो की नाही अगं ताई, तिला त्रास होत असेल, तिला नक्की काहीतरी बोलायचं. तेव्हा लगेच अभि स्वतः ती पट्टी आपल्या हाताने तोंडावरची काढून घेतो आणि जेव्हा पट्टी काढली जाते तर रेवा म्हणते की अभि काय करतोस तू, वेडा झाला का काही? तेव्हा अभि तिला म्हणतो की शांत शांत राहा. त्यानंतर इकडे Rama अक्षयला म्हणत असते की काय हो, झुरळाला कोणी घाबरतात का, एवढंच असतं ते झुरळ. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मला झुरळ नाही आवडत. तेव्हा Rama म्हणते की चला आता जाऊयात, परंतु ही रेवा कुठे गेली? तेव्हा Akshay म्हणतो की मला काय माहिती, मला काय करायचं तिच्याबद्दल, ती गेली असेल कुठेतरी, तिला परत येण्याच्या अगोदर आपण जाऊयात, नाहीतर प्रॉब्लेम होईल. नशीब तुम्हाला Rama म्हणते की कळलं अहो हे सर्व आपण फोनवर सुद्धा बोलू शकलो असतो, परंतु नाही, तुम्हाला तर बाहेरच मला घेऊन यायचे होते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी जर तुला फोन केला असता तर तुला असे बघता आले असते का, तू अशी इतक्या जवळ माझ्या आली असती का, लपली असती का? म्हणून खरं तर मला दोन झुरळांना thank you म्हणायचं, एक त्या आणि एक ह्या, तेव्हा Rama लाजते आणि Akshay च्या मिठीत येते. त्यानंतर इकडे रेवा ही खूप ओरडत असते, तर अभि तिचं तोंड दाबतो, ओरडू नकोस, मी शांत राहा. तेव्हा रेवा म्हणते की अरे मग काय करतोस तू, काय हे सर्व, मला जाऊन दे, मला इथून सोड. तेव्हा अभि म्हणतो की रेवा मी तुला सोडू शकत नाही, मला सॉरी, मला माफ कर. रेवा म्हणते की अभि अरे तुला कळत नाही का, उद्या माझे लग्न आहे. तेव्हा अभि म्हणतो की तेच ते, मला ते लग्न होऊन द्यायचे नाही म्हणूनच मला हे सर्व करावे लागते. तेव्हा रेवा म्हणते की अभि मला जायचं, प्लीज तू मला सोडून दे, प्लीज मला इथून सोड. परंतु अभि मात्र ऐकायला तयार नसतो. तेव्हा अभि म्हणतो की एक्झॅक्टली, नेहमी मीच ऐकून घ्यायचे, मीच समजून घ्यायचे, पण मला मात्र माझ्या आयुष्यामध्ये कोणी समजून नाही घेणार का ग. आरती होती माझ्याबरोबर, जेव्हा ती माझ्या सोबत होती तेव्हा आम्हाला मूलबाल नव-, नव्हते, तरी सुद्धा आम्ही खरंच खूप सुखी होतो, आनंदी होतो. आणि त्यानंतर आरती मला सोडून गेली आणि खरंच माझ्या त्या आयुष्यामध्ये नंतर तू आली आणि तुझ्यामुळे मला संधी मिळाली होती, मी सावरायला लागलो होतो स्वतःला, आणि आता तर तू त्या Akshay सोबत लग्न करते. रेवा म्हणते की अरे अभि तुला कळते का आपण हे सर्व का करतो, अरे अभि तुझ्याच फॅमिलीसाठी हे सर्व आपण करतो, तुला कळत कसे नाही, आपण दोघे मिळून हे सर्व करतो. रेवा म्हणते की अरे हो हो मी फॅमिलीसाठीच करते. तर अभि लगेच म्हणतो की हो मग तू माझ्या फॅमिलीसाठी करते ना, मग मी सांगतो अगदी तसेच करते ना. अभि विचारतो की करशील का, तर रेवा रडतच विचारतो की काय करायचे मला. तेव्हा अभि रेवाजवळ येतो आणि don't worry रेवा, उद्या तुझं लग्न तर होईल आणि मुकादम फॅमिलीमध्येच होईल. रेवा तर खूपच खुश होत असते, परंतु अभि जेव्हा म्हणतो फक्त Akshay सोबत नाही तर माझ्यासोबत होईल, तेव्हा रेवाला तर हे ऐकून धक्काच बसतो. रेवा म्हणते की अभि काय करतोस तू, हे कसे शक्य आहे? तर अभि रागाने म्हणतो की का का शक्य नाही, आणि हे बघ तू घरच्यांचा विचार करू नकोस, मी त्यांना समजावेल, आणि तू शेवटी मुकादमांची सून तर होशीलच ना, मग तुला काय फरक पडतो की तुझं Akshay सोबत लग्न झाले किंवा माझ्यासोबत लग्न झाले. तेव्हा रेवा ही जोरात ओरडते की अभि तू वेडा आहेस का? तर अभि सुद्धा जोरात ओरडतो आणि रेवाला धरून म्हणतो की हो मी वेडाच आहे, मी वेडा झालो असे समज. अगं रेवा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो, तू अशी दुसऱ्या कुणाची तरी होशील हे मला नाही बघवणार. आता बाद झाले, आतापर्यंत मी तुझं खूप काही ऐकलं आणि तुझ्यावर विश्वास सुद्धा खूप ठेवला होता मी, त्यामुळे अजून मात्र तुला त्रास करून घेण्याची काही गरज नाही. मी आहे तुझ्याबरोबर, मी तुझ्या सोबत लढेल तुझ्यासाठी, मी सांगतो अगदी तसेच तू कर आणि उद्यापासून आपण दोघे कायम एकत्र असू. रेवाला मात्र हे काही पटत नाही. तेव्हा अभि रेवाला म्हणतो की उद्या आपलं लग्न होणार हे मात्र फिक्स आहे. तेव्हा मयुरी म्हणते की आणि त्यासाठी मी साक्ष असेल, त्यासाठी तुला आता कोर्ट मॅरेजसाठी तयार व्हावेच लागेल उद्या रेवा, मी जे सांगते तेच ऐक. तेव्हा मात्र रेवाला इतका राग येत असतो की नक्की आता काय करू म्हणून तिच्या जीवाचा खूप जळफळाट होत असतो.
की या दोघांना आता काय करायचे ते असा प्लॅन ती डोक्यामध्ये ठरवत असते. त्यानंतर इकडे Rama आणि Akshay अगदी एकमेकाबरोबर गोड असे गप्पा करत असतात. तर Rama म्हणते की बास झाला आता, लाडीगोडी नको, चला आता आज जाऊयात. आणि कळलं ना तुम्हाला की उद्या काही तुमचं माझ्याबरोबर लग्न नाही, त्या रेवाबरोबर तुमचं लग्न आहे. ऑल the best Akshay भाऊजी असे मुद्दाम ती Akshay ची चेष्टा करत रागानेच म्हणते. तेव्हा Akshay सुद्धा म्हणते की अच्छा thank you बर का वहिनी, फक्त मी तुमच्या मनाची तयारी करून ठेवतो. उद्या मी फक्त असा मस्त तयार होऊन जेव्हा तिच्या जवळ जाईल आणि तिच्या गळ्यात हार घालेल आणि तेव्हा फक्त तुझा जळफळाट झाला नाही असं व्हायला पाहिजे. तेव्हा Rama म्हणते की जळफळाट माझा, आणि तोऱ्यात आपले केस Akshay च्या तोंडावरून मागे टाकते, नाही होणार असे म्हणते. तर Akshay म्हणतो अगं मी जर तिच्या गळ्यात हार घातला आणि तुझा जळफळाट नाही होणार असे तू म्हणते, गळ्यात मंगळसूत्र घालणं घातलं तरी सुद्धा तू जळणार नाही, अशा सप्तपदी आम्ही घेतला तरी सुद्धा तू जळणार नाही. तेव्हा Rama म्हणते की बास करा आता, शांत राहा. त्यानंतर इकडे अभि हा रेवाजवळ खुर्ची घेऊन बसतो. रेवा खूप विनवण्या करत असते. तर अभि म्हणतो की रेवा अगं माझ्याकडे दुसरा कोणताही असा ऑप्शन नाही उरला आणि खरं सांगू का हे सर्व करण्यासाठी तूच मला भाग पाडले, तुला काय गरज होती हे सगळं करण्याची? आणि तुला माहिती आहे ना अगं Akshay ची जर मेमरी परत आली तर तो तुला सोडून रमाकडे जाणारच आहे आणि तरी सुद्धा तू Akshay बरोबर लग्न करण्यासाठी होकार दिला. रेवा इतकी घाबरलेली असते आणि रेवा म्हणते की हो मला माहिती आहे की Akshay ची मेमरी परत येऊ शकते आणि तेव्हा मात्र ऑलरेडी रमाचं लग्न सुद्धा झालेलं असणार. रेवा म्हणते की अरे तुला माहिती आहे ना आपण हे सर्व का करतो, Akshay ची मेमरी परत यावी यासाठीच ना. तेव्हा अभि मात्र इतक्या जोराने हसतो आणि सिरियसली रेवा Akshay ची मेमरी परत येईपर्यंत रमाचं लग्न झाले असेल. आणि हसता हसता तो रेवाचा चेहरा धरतो आणि काय रेवा तुला मी इतका बावळट वाटतो का असे म्हणतो आणि तू हे सर्व Akshay ची मेमरी परत यावी यासाठी करते, यासाठी तुझी इतकी सर्व धडपड चालू आहे का? आणि खरं तर तुझ्या मनामध्ये फक्त Akshay च आहे ना, तू Akshay साठी इतकी वेडी झाली. आणि खूप चिडतो ज्या Akshay ने सतत तुझा हा विश्वासघात केला आणि तुला सोडून त्या रमाला तो जास्त तिच्यावर विश्वास ठेवतो आणि तुला झिडकारतो, तुला डावललं आणि तिची चूज चॉईस केली आणि त्याच्यासाठी तू हे सर्व करते. आणि मी आणि रेवा मी काय केलं? अगं रेवा आरती गेल्यानंतर फक्त आणि फक्त तुझ्यावर मी प्रेम केलं आणि ते पण मनापासून केलं अगदी जीवापाड, आणि तू तर मला सोडून Akshay बरोबर Akshay कडे जाणार, तू मला सोडून Akshay साठी Akshay बरोबर जाणार आहेस का? अभि मात्र खूप चिडलेला असतो. तेव्हा रेवा म्हणते की तुला खरं ऐकायचं का? तर अभि म्हणतो की हो मला खरं ऐकायचं, मला फक्त एका प्रश्नाचे खरं खरं उत्तर देशील का? मला फक्त एकाच प्रश्नाचे तू खरं खरं उत्तर दे. आणि तो रेवाला इतक्या जवळ घेतो आणि तिच्या जवळ जाऊन विचारतो की तू माझ्यावर मनापासून प्रेम करते का? तेव्हा अभि आणि रेवा एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे Rama आणि Akshay हे एकमेकांच्या अगदी जवळ असतात आणि तो रमाला सांगत असतो की Rama अगं सिरियसली उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे, उद्या हवं तसं आपल्याला जे काही हवं ते घडलं तर फक्त आयुष्यामध्ये तू आणि मी एकमेकांच्या सोबत असूया. तर Rama अगदी खुश होते आणि इतक्या लगेच Akshay च्या मिठीत येते. Akshay आणि Rama एकमेकांच्या सोबत खूप खुश असतात आणि एकमेकांच्या मिठीत, कारण उद्या आता त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे असे त्यांना वाटत असते आणि उद्या तर आता पुन्हा एकदा लग्नसुद्धा होणार आहे, म्हणून ते दोघे खुश असतात आणि आपल्या एकमेकांच्या मिठीत स्वप्न पाहत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण रेवाला शोधत असतात. अभि आणि मयुरी सुद्धा तेथे येतात. तर लगेच आजीही सर्वांसमोर विचारते की अभिषेक, तुला दिसली का रेवा कुठे आहे, कारण रेवाचा अजूनपर्यंत पत्ता नाही. तेव्हा अभिषेक मात्र सांगत असतो की रेवा मला कुठेही दिसलेली नाही. अभि मात्र सर्वांनाही खोटं सांगतो, कारण अभिनेच रेवाला किडनॅप करून ठेवलेले असते आणि अभि म्हणतो की मला माहिती नाही. मयुरी सुद्धा तेथे हे सर्व तिला सुद्धा माहिती असते, परंतु ती सुद्धा शांत असते. त्यानंतर पार्वती आजी ही शशिकांतकडे येते आणि शशिकांत अगदी खाली मान घालून आलेला असतो, कारण लगेच शशिकांतने जे काही केलेले असते अगदी धक्कादायक असते. तेव्हा मात्र आता पार्वती आजी विचारते की काय रे शशिकांत, काय झाले, इतक्या खाली मान घालून तू माझ्याशी काय बोलतो? तेव्हा शशिकांत मात्र डोळ्यामध्ये पाणी आणत म्हणतो की आई, मी आपली सर्व प्रॉपर्टी आणि आपला बिझनेस हा जुगारामध्ये हरलो आणि ते सुद्धा रेवाच्या आईच्या हातून. तर ते ऐकून पार्वती आजीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे Rama आणि Akshay हे गच्चीवर असतात आणि रेवा कुठेही असली तरी तिला मात्र आता शोधून काढलेच पाहिजे. तेव्हा समोर Akshay ला रेवा ही कुठेतरी दिसते, कारण अभिने जेथे रेवाला किडनॅप करून ठेवलेले असते अगदी र-, Rama आणि Akshay तिला शोधून काढणार असतात. तर रेवा ही स्वतःला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, तिची खूप झटापट सुरू असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.